एक राजकीय दबाव असताना सुद्धा म्हणूनच या कुटुंबाला न्याय मिळाला नाही, म्हणूनच मोठ्या सुनेला आणि लहान सुनेला, स्त्रीला न्याय मिळाला नाही. स्त्री दाक्षिण्य नावाची कोणतीही प्रकार या घरामध्ये नसल्याचं कळतंय. मोठ्या सुनेला मारहाण झाल्याचे व्हिडिओज आणि फोटोज आपण पाहू शकतोय. सॅमवर एक्सक्लुझिव्ह फोटो पाहू शकतोय. आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन गाड, काय अपडेट आहे?
आपण पाहतोय की पुण्यातील Vaishnavi Hagwane मृत्यू प्रकरणानंतर वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत आणि या संदर्भात खरं तर वैष्णवीची मोठी जाव आहे, तिलाही खरं तर सहा महिन्यापूर्वी सासू सासरे आणि नणंद आणि दिरांनी मारहाण केल्याचे ही सगळे व्हिडिओ आणि फोटो आपण पाहत आहोत. या संदर्भात पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे आणि या गुन्ह्याच्या संदर्भात खरं तर त्यांच्यावर त्यावेळेस कुठलीही कारवाई झाली नसल्याचंही आता या ठिकाणी वैष्णवीच्या जावेने सांगितलेलं आहे. एकूणच आपण पाहतोय की हे सगळे भयानक पद्धतीने ही कुटुंब जे आहे ते मारत होतं किंवा त्या ठिकाणी अत्याचार करत असल्याचंही मयुरीने सांगितलेलं आहे. मयुरीला खरं तर सहा महिन्यापूर्वी ज्यावेळेस मारहाण केली त्यावेळेस तिला मोबाईल फोडण्यात आला, व्हिडिओ फोटो काढताना किंवा तो हिसकावण्यात आला आणि या संदर्भात सासरा आणि दिरांनी मारहाण केल्याचे हे सगळे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहतो.
धन्यवाद सचिन जाधव. आपण पाहू शकतोय की मयुरीला सुद्धा मारहाण केल्याचे व्हिडिओज, अस्खलित पुरावे आता आपल्या समोर येत आहेत. साम टीव्हीवर मयुरीने हे एक्सक्लुझिव्ह पुरावे शेअर केलेले आहेत. आपल्याला कशा प्रकारे मारहाण झाली हे मयुरीने आता सांगितलेलं आहे. पोलीस तक्रार दाखल करत नाहीत, मात्र मीडिया समोर न्याय मिळतोय का, लोक न्याय देतायत का, हा प्रश्न आता मयुरी उपस्थित करते आणि आपले धडधडीत पुरावे, आपल्यावर अत्याचार झाल्याचे धडधडीत पुरावे तिने आता मीडिया समोर दाखल केलेले आहेत. सामवरची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत, आपण पाहू शकतोय कशा प्रकारे तिला मारहाण झाली होती. तिच्या ओठातून, कानातून रक्त येत होतं. रक्तपाताचा हा प्रयत्न आहे. एक खुनाची शिक्षा इथे होऊ शकते, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होऊ शकतो. इतका गंभीर गुन्हा असताना सुद्धा या पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेतलेला नाहीये, अशी खदखद या मयुरीने व्यक्त केलेली आहे.